मी साहेबांना विनंती करतो की त्यांना काही प्रश्न विचारायचा असेल.
निवेदन करा.
गेल्या गेल्या महिन्यातल्या 20 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लातूरला आल्याच्या नंतर अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं त्यांना एक निवेदन देण्यात आलं होतं. निवेदन असं होतं की राज्याचा कृषी मंत्री हा चुकीचा तुम्ही दिलाय आणि तो कृषी मंत्री सभागृहामध्ये रम्मी खेळतोय, अशा पद्धतीचं निवेदन देऊन प्रतिकात्मक आंदोलनाचा भाग म्हणून त्या ठिकाणी आम्ही तटकरेंना पत्ते भेट दिले होते. पत्ते भेट दिल्याच्या नंतर अर्ध्या तासानंतर लातूरच्या शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला दुसरी इमारत आहे विश्रामगृहाची, त्या इमारतीमध्ये आम्हाला अर्ध्या तासानंतर आमच्यावरती प्राणघातक हल्ला राष्ट्रवादीच्या गुंडांनी केला. त्याच्यानंतर आम्हाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. अतिशय चुकीच्या पद्धतीनं मारहाण केल्याच्या नंतर त्यानंतर आम्ही चौथ्या दिवशी हॉस्पिटलमधून ॲम्ब्युलन्सने अजित पवारांच्या भेटीला मुंबईच्या दिशेने निघालो. मुंबईच्या दिशेने निघाल्याच्या नंतर अजित पवारांनी आमच्या काही सहकाऱ्यांना संपर्क केला आणि सांगितलं की मीच पुण्यामध्ये येतोय, आपण पुण्यात भेटू. अजित दादा पवार यांची आमची पुण्यात भेट झाली आणि त्या भेटीच्या दरम्यान असं सांगण्यात आलं की आम्हाला ज्या पदाधिकाऱ्यांनी तुमच्यावरती हल्ला केला त्या पदाधिकाऱ्यांना पुन्हा आम्ही पक्षात घेणार नाही, कारण त्यांनी जे कृत्य केलं ते पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात आहे, पक्षांच्या धोरणाच्या विरोधात आहे आणि राज्याच्या कृषी मंत्र्याच्या संदर्भात जो निर्णय घ्यायचा ते 2 दिवसात घेऊ म्हणून त्यांनी सांगितलं आणि तो घेतलाही. व्यक्तिशः माणिकराव कोकाटेंचा आमचा विरोध नव्हता, परंतु ज्या पदाला तुम्ही पदावर बसून तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे, तो न्याय न देता तुम्ही जर सर्वोच्च विधिमंडळ सभागृह जे राज्याचा जनतेचे कायदे तयार होतात, शेतकऱ्यांचे कायदे तयार होतात, त्या सभागृहात बसून जर तुम्ही रम्मी खेळत असाल, 5-5 टर्म तुम्ही निवडून आलेले लोक जर तुम्ही अतिशय चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागत असाल तर शेतकऱ्यांची पोरं म्हणून आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार हे साहजिक होतं. आणि त्या पद्धतीनं अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंना त्या खात्याहून काढून त्यांच्या आवडीचं खातं क्रीडा खातं दिलं. परंतु ज्यांनी आमच्यावरती हल्ला केला त्या हल्लेखोरावरती पक्षानं कारवाई केली होती, राजीनामा द्यायला सांगितला होता आणि पक्षाचा संबंध नाही अशा शब्दात अजितदादा पवारांनी आम्हाला सांगितल्याच्या नंतर सुद्धा आमच्यावर हल्ला झाला. आमच्या जखमा आणखीन ओल्या आहेत आणि जखमा ओल्या असताना 22-23 दिवसामध्ये त्याचं पक्षामध्ये प्रमोशन होतं आणि त्याला पक्षाचं प्रदेश सरचिटणीस पद दिलं जातं. मग अजितदादा पवार यशवंतराव चव्हाणांच्या संस्काराची भाषा बोलतात, पक्षाचे मूल्य आणि धोरण कुठं गेलं? कारण असे जर तुम्हाला गुंड पोसायचेच आहेत, शेतकऱ्यांच्या पोरांनी तुमच्या पक्षाच्या अध्यक्षाला जर निवेदन दिलं तर तुम्ही गुंड सांभाळून आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला करतायत. मग याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी असा समजला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट ही शेतकऱ्यांच्या विरोधातली असलेली पार्टी आहे आणि शेतकऱ्यांच्या पोरांना मारण्यासाठी त्यांनी गुंडांची टोळी पोसायला सुरुवात केली आहे आणि त्या लोकांना प्रोत्साहन म्हणून राज्याचं सरचिटणीस पद फादर बॉडीचं त्या ठिकाणी देण्यात आलंय. परंतु आमच्यावर हल्ला झाला, आम्ही खचून न जाता शेवटी स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या तालमीतले आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्हाला अनेक पत्रकारांनी राज्यातल्या विचारलं की तुम्ही बदला घेणार का? जशास तसं उत्तर देण्याची पद्धत अखिल भारतीय छावा संघटनेची आहे. परंतु आम्ही सांगितलं कायदा हातात घेणार नाही, लोकशाही मार्गाने आम्ही जाऊ. त्यांनी शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला केलाय. आम्ही याचा बदला आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी घेऊन त्या ठिकाणी बदला घेतला जाईल. आम्ही सांगितलंय सोयाबीनला 8,500 रुपये भाव पदरात पाडून घेऊन आम्ही त्याचा बदला घेऊ. आम्ही सांगितलंय गेल्या वर्षीचा या वर्षीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करून घेऊन तो बदला घेतला जाईल. कापसाला 10,000 रुपये भाव मिळवून आम्ही तो बदला घेऊ. अशा पद्धतीची घोषणा आम्ही लातूरून केली आणि सबंध मराठवाड्यात आज 6वा जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये आज मी या ठिकाणी पोहोचलोय. निवडणुकीच्या पूर्वी अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या होत्या शेतकऱ्यांच्या संदर्भात. राज्यातल्या शेतकऱ्यांचं सरसगट कर्ज माफ झालं पाहिजे ही भूमिका सुरुवातीपासून छावा संघटनेची आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आहे. आणि यांनी निवडणुकीपूर्वी सत्तेत यायच्या अगोदर सांगितलं होतं की राज्यातल्या शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू. परंतु आज कुणीच कर्जमाफीच्या विषयावर बोलायला तयार नाही. चालू बाकीदार असतील, थकबाकीदार असतील, या दोन्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या झाल्या पाहिजे. कारण 70% हा राज्यातला शेतकरी चालू बाकीदार आहे, 30 ते 40% शेतकरी हा थकबाकीदार आहे. 70% शेतकरी नाईलाज म्हणून सावकाराचे पैसे काढून, व्याजानं काढून का होईना पण बँकाची भरती करतोय आणि 30-40% असलेला शेतकरी हा आत्महत्येच्या उंबरट्यावर पोचला आहे. त्यामुळं राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं ही गरजेचे आहे, कारण तुम्ही घोषणा अगोदर दिलेल्या होत्या. निवडणुकीच्या पूर्वी सत्तेत आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेतला जाईल ही घोषणा अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा केली होती. मग या घोषणाचा त्यांना विसर पडलाय. आमच्यावर हल्ला झाला म्हणून आम्ही काही शांत बसणारे नाहीत. आता ही शेतकऱ्यांची पोरांची लढाई महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लातूरला परवाला आल्याच्या नंतर आमची भेट झाली. गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याच्या अनावरणाला त्या ठिकाणी ते आले होते. त्या दिवशी मी आणि माझ्यासोबत मराठवाड्यातले सर्व जिल्हाध्यक्ष, तुमचे बीडचे आमचे सहकारी आणि बीडचे जिल्हाप्रमुख अशोक रोमन, संभाजीनगरचे अशोक मोरे, लातूरचे दीपक नरवडे, जालन्याचे संदीप ताडगे, नांदेडचे माधवराव ताटे, हे सगळे मराठवाड्यातले सर्व जिल्हाप्रमुख माझ्यासोबत होते मुख्यमंत्र्यांना भेटताना. आणि मुख्यमंत्र्यांना सांगितले आम्ही की एक महिन्याच्या अगोदर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 8,500 रुपये भाव, केंद्र सरकारनं जरी हमी भाव जाहीर केला तो आम्ही मान्य करू, परंतु 8,500पर्यंतची जी वरची रक्कम आहे त्या रकमेसाठी राज्य सरकारनं भावांतर कायदा राज्यात लागू केला पाहिजे आणि उर्वरित वरची जी रक्कम आहे हमी भावाच्या वरची, ती रक्कम राज्य सरकारनं तो भार उचलून शेतकऱ्यांना तो मोबदला दिला पाहिजे. ही भूमिका आम्ही घेतलेली आहे, कारण अतिशय वाईट शेतकऱ्यांची झालेली आहे. कापसाला सुद्धा 10 ते 12 हजार रुपये भाव क्विंटलला मिळाला पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. पीक विम्याचा घोटाळा बीड जिल्ह्याला सांगायची गरज नाही, कारण गेल्या सरकारमधले तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या काळामध्ये 1 रुपयात पीक विम्याची योजना आणली होती, परंतु त्या पीक विम्यात काय काय घोटाळे झाले. आमच्या लातूरचा पीक विमा तुमच्या बीड जिल्ह्यात उचलला गेला, बीड जिल्ह्यातला पीक विमा परभणी जिल्ह्यात उचलला गेला. शेतकरी बीड जिल्ह्यातले त्यांच्या नावावर पीक विमा उचलला जातो बीड जिल्ह्यातल्या सोनपेठ तालुक्यात, आणि लातूरच्या रेणापूर तालुक्यातला शेतकरी त्याचा पीक विमा उचलला जातो परळीमध्ये. 1 रुपयाची जी फसवी घोषणा होती त्याच्यात सरकारनं सपशेल शेतकऱ्यांना फसवलंय, त्यामुळे दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना गत वर्षाचा आणि या चालू वर्षाचा पीक विमा खात्यात जमा झाला पाहिजे, ही भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितली आणि 1 महिन्याचा वेळ राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही दिलाय. त्याचबरोबर आज बीडच्या नगरीत आल्याच्या नंतर मी बीडच्या जिल्हाध्यक्षांवर खूप मोठी जबाबदारी सोपवणार आहे, कारण स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या खांद्याला खांदा लावून अशोक रोमन या ठिकाणी काम करतायत. सुरुवातीपासून संघटनेत सक्रिय आहेत, परंतु आता शेतकऱ्यांची लढाई लढायला आणि हक्काचा पीक विमा, हक्काचा शेतीमालाच्या भावासाठी बीड जिल्ह्यामध्ये एक शेतकऱ्यांच्या पोरांची प्रचंड मोठी फौज अशोक रोमन यांच्या नेतृत्वाखाली उभा राहील. कारण आता ही गरिबांच्या पोरांची लढाई ही श्रीमंताच्या विरोधात सुरू झालेली आहे, त्यामुळे बीड जिल्ह्यावर अधिकचा भार मराठवाड्यातून राहणार आहे.
बाकी काय तुम्हाला विचारायचं तर विचारा.
तुम्ही बीड दौऱ्यावरती आहात, मात्र बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्या संदर्भात काही पाहणी किंवा प्रशासनाशी काही तुम्ही संवाद साधणार आहे?
नाही, प्रशासन आणि शासन एवढं निर्डावलेलं आहे. ज्या हल्लेखोरांना तुम्ही ज्यांनी पाठीशी घातलं तेच तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, मग त्यांच्याकडून वेगळी काय अपेक्षा करणार आहेत आता? आणि प्रशासनाचे हात बांधलेत. आज एवढा मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीचा न थैमान घातलं, शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, तुम्ही पंचनामे करायला तयार नाहीत. तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवनाचा पंचनामा करून टाकलाय. कुणी काय भेटायला आलं, कुणी निवेदन द्यायला आलं तर त्याला तुम्ही गुंड पोचलेत मारायला. परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांनी तो हल्ला बघितलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांच्या हातात आता रुमणं आहे आणि फावडं राहणार आहे तुम्हाला प्रश्न विचारताना. आणि राज्यातल्या शेतकऱ्यांचे पोरं आणि शेतकरी खवळून उठलेत. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत येणाऱ्या जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषदा असतील, महानगरपालिका असतील, या निवडणुकीसाठी या लोकांना रस्त्याने फिरू द्यायचं नाही, ही भूमिका राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पोरांनी आणि छावा संघटनेने घेतलेली आहे.
काय स्वरूप राहणार आहे कर्जमाफीसाठी? यापुढे जो लढा उभारताय तुम्ही, काय स्वरूप राहणार आहे त्या लढ्यात?
नेत्यांना गावबंदी राहील. जो आमच्या प्रश्नावर बोलेल, जो आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल निर्णय घेईल, जो शेतीमालाच्या संदर्भात निर्णय घेईल, त्याचं स्वागत शेतकरी म्हणून, शेतकऱ्यांची पोरं म्हणून आम्ही स्वतः करू. आणि जो निर्णय घेणार नाही त्याला गावामध्ये प्रवेश नाही.
27 तारखेला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघत आहेत. छावा संघटनेची या सगळ्या संदर्भामध्ये काय भूमिका आहे आणि कशा पद्धतीने या आंदोलनामध्ये छावा संघटना असणार?
स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या नंतर मराठा आरक्षणाचा विषय मनोजदादा जरांगे पाटील यांनी अतिशय प्रामाणिकपणानं लावून धरला, ही महाराष्ट्राला माहिती आहे आणि देशाला माहिती आहे. मनोजदादाच्या लढ्यामध्ये अखिल भारतीय छावा संघटना पहिल्या दिवसापासून ते उद्या आरक्षण मिळेपर्यंत ताकदीने सोबत राहणार आहे. उद्याच्या 27 तारखेच्या आंदोलनामध्ये मुंबईमध्ये छावा संघटना अग्रस्थानी तुम्हाला दिसेल.
ज्या सूरज चव्हाणने तुमच्यावरती हल्ला केलेला होता त्या सूरज चव्हाणला परत प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती केलेली आहे. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यावर लाठीमार करणारे किंवा आंदोलकांना मारणाऱ्यांना असं गिफ्ट दिलं जातं.
नाही, ते अजित पवारांनी नवीन प्रताप सुरू केले पक्षामध्ये. शेतकऱ्यांच्या पोरांना मारायचं आणि त्याचं बक्षीस म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांचं प्रमोशन करायचं, ही चुकीची पद्धत आहे. अजित पवारांना हे परवडणार नाही.
महाराष्ट्रातला शेतकरी खवळून उठलेला आहे. तुम्ही कशासाठी गुंड पोसायचे ठरवलेत? तुम्ही यशवंतराव चव्हाणांच्या संस्काराची भाषा बोलता, सुसंस्कृत राजकारणाची भाषा बोलता. एखादी गोष्ट तुमच्याकडून चुकली तर दिवस दिवस त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन बसता. तुम्हाला अधिकार नाही यशवंतराव चव्हाणांचं नाव घ्यायचं. तुमच्याच पक्षात जर तुम्हाला डावलून किंवा तुमच्या सहमतीने जर असे पत्र दिले जात असतील, अशा निवडी चुकीच्या लोकांच्या करत असाल तर महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतोय. महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला याचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यावं लागणार आहे.
सूरज चव्हाण जर राज्यभर पुन्हा प्रचाराच्या दृष्टिकोनातून फिरायला लागले तर तुमची यासोबत काय भूमिका असणार आहे का? आणि उत्तर मिळेल का प्रत्येक?
एक लक्षात घ्या, आम्ही सांगितले सूरज चव्हाण हा आमच्यासाठी विषय नाही. तो त्यानं शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला केला, सत्तेचा माज दाखवला. आता आमच्या डोक्यात एवढंच आहे, आम्हाला फक्त यांचा सत्तेचा माज जिरवायचा आहे. जिल्हा परिषद आहेत, पंचायत समित्या आहेत, महानगरपालिका, नगर परिषदा, याच्यामध्ये आम्ही त्यांना राजकीय उत्तर देऊ.
गेल्या अनेक वर्षापासून जवळपास 2020 22-23चा जो पीक विमा आहे, बीडसह धारूर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, इथला सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. पीक विम्यासंदर्भात खूप मोठा घोटाळा देखील झाला, मात्र त्यावरती काही नाही, क्लीन चिट दिल्या गेल्या सगळ्या ठिकाणी. आता नेमकी तुमची भूमिका काय आहे? आता पीक विमा परत 1 रुपयातून आता आणखी पैशावरती आणणार.
तुम्हाला एक सांगतो, पीक विम्याचा एवढा प्रचंड महाघोटाळा म्हणतो मी आपल्या महाराष्ट्रातला. 1 रुपयात पीक विमा योजना आणली, सरकार म्हणते कंपन्याचं आमचं काही देणे घेणं नाही. मग राज्यामध्ये तुम्ही अशा कंपन्या मोकाट सोडल्यात का शेतकऱ्याकडून पैसे गोळा करायला? आणि ज्या लोकांच्या कार्यकाळात जो पीक विमा घोटाळा झाला त्या लोकांना तुम्ही क्लीन चिट देताय. सरकार म्हणून तुम्ही शासन म्हणून त्याच्यावर काही कारवाई करत नाहीत. म्हणजे एका बाजूला तुम्ही सांगायचे की आम्ही पारदर्शक सरकार चालवतोय आणि दुसऱ्या बाजूला असे चुकीचे लोक पोसायचे, गुंड पोसायचे, शेतकऱ्यांचे पोरांनी काय प्रश्न विचारला तर त्यांना मारायचं आणि अशा चुकीच्या लोकांना, घोटाळे करणाऱ्या लोकांना पाठीशी घालून सत्ता मिळवायची, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे समीकरण आजच्या चालू असलेल्या सरकारने या राज्यात सुरू केलेलं आहे. येस.